मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी आणि त्यांचे कुटुंबीय यांचे जे ट्रेनिंग्स किंवा वर्कशॉप्स घेत असतो त्यामधून आलेले अनुभव किंवा त्यांचा जे काही ट्रेनिंग मटेरियल आहे त्यातलं काही पार्ट मी तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, तुम्ही कधी लहान मुलांचं पाहिलं, लहान मुलांना कधी ऑब्झर्व केलं का? लहान मुलांचा एक ॲटिट्यूड असतो. त्यांचा ॲटिट्यूड जर पाहिलं तर त्यांना प्रत्येक गोष्ट शक्य वाटत असते. तुम्ही घरातल्या लहान मुलांना विचारा तुम्हाला काय व्हायचं आहे मोठेपणी, ते सहजपणे म्हणतील डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट, कलेक्टर, काय वाटेल ते ते सहजपणे बोलून दाखवतात, कारण त्यांचा लाईफकडे बघण्याचा एक दृष्टिकोन अतिशय सकारात्मक असतो. आपण जसं जसं मोठे होत जातो ना तसं तसं आपला ॲटिट्यूड जो असतो हा बायस्ड व्हायला लागतो. काय शक्य आहे, काय शक्य नाही आहे, किंवा एवढंच शक्य आहे, एवढ्यात एवढं मला पॉसिबल नाही आहे, हा आपला ॲटिट्यूड हळूहळू चेंज व्हायला लागतो. म्हणजे बघा ना, एकाच घटनेमध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारे लोक रिॲक्ट करत असतात. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. तुम्ही जर एखाद्या सिग्नलला जर तुमची गाडी थांबलेली असेल तर तिथे तुम्हाला आजूबाजूला जर ऑब्झर्व केलं तर दोन वेगवेगळ्या प्रकारचे लोक, दोन तीन प्रकारचे लोक बघायला मिळतील. अगदी तो रेड सिग्नल असतो, काही जण शांतपणे गाणी वगैरे ऐकत असतात, त्यांना माहिती असतं तो टायमर चालू आहे, थोड्या वेळामध्ये सिग्नल सुटणार आहे आणि त्या आरामात गाणी एन्जॉय करत असतात. व्हेरॅज खूप मागे असलेले पण काही माणसं इरिटेटेड असतात, ते उगाच हॉर्न वाजवत असतात, त्यांना अस्वस्थ असतात, ते काही ना काहीतरी ॲक्शन्स चालू असतात, घुसण्याचा प्रयत्न करत असतात. हे दोन्ही ॲटिट्यूड आहेत मित्रांनो. एक ॲटिट्यूड शांतपणे गाणे ऐकण्याचा तुम्हाला ॲक्शन्स देतो आणि दुसरा ॲटिट्यूड मात्र तुम्हाला इरिटेशन, अपसेट, ते हॉर्न वाजवणं हे देत असतं. आता सिच्युएशन एकच आहे पण दोन रिॲक्शन आहेत आणि या दोन्ही रिॲक्शनचा सोर्स हा ॲटिट्यूड आहे. माणसाचा ॲटिट्यूड त्याला ॲक्शन्स घ्यायला भाग पाडतो. म्हणजे एखादा विषय एखादा एखाद्याला जर सोपा वाटत असेल तर तो त्याचा ॲटिट्यूड आहे त्या विषयाकडे बघण्याचा. वेळेस काही जण तुम्हाला विषय जमणार नाही, मी याला कधीच मी याच्यातून मला मार्क्स मिळवू शकणार नाही, हा त्या विद्यार्थ्याचा जर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल तर तो तसेच मार्क मिळवेल, कारण त्याचा ॲटिट्यूड तसा झालेला असतो. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये रिझल्ट प्रोड्यूस करायचा असेल तर तुम्हाला तुमचा ॲटिट्यूड तुम्हाला जे रिझल्ट्स मिळवायचे आहेत त्याला मॅच करावं लागेल. तुम्हाला सतत त्या लेवलला स्वतःला अपग्रेड करत राहावं लागेल.
सिच्युएशन ही सिच्युएशन राहणार आहे, परिस्थिती ही परिस्थिती राहणार आहे, पण तुमचा ॲटिट्यूड तुम्हाला मात्र सदैव सकारात्मक ठेवावा लागेल. मित्रांनो, मला आपले पंतप्रधान मोदींचं उदाहरण नेहमी द्यायला आवडतं. एका रजत शर्माच्या आपकी अदालत, ज्यावेळेस मोदीजी पंतप्रधान नव्हते त्यावेळेस त्यांचा इंटरव्ह्यू चालू होता आणि मोदीजींना रजत शर्माने सांगितलं की मोदीजी आपको आझम खान ने बोला है की मोदी तो कुत्ता है. तर त्यावर मोदीजींचं उत्तर फार इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. मोदींनी त्यांना उत्तर असं दिलं होतं, उनको thank you very much कहिए क्योंकि कुत्ता वफादारी की निशानी होती है और मेरे अंदर की वफादारी उन्होंने देखी है. मित्रांनो, हा एक ॲटिट्यूड आहे. लाईफकडे कसं बघितलं जावं हा एक ॲटिट्यूड आहे. इरिटेट होता आलं असतं, अपसेट होता आलं असतं, पण तिथेच शांतपणे त्या गोष्टीकडे बघता येतं. मित्रांनो, लाईफमध्ये तुमचा ॲटिट्यूड जर नेहमी सकारात्मक, रिझल्ट प्रोड्यूस होणार आहे, मला पाहिजे ते मला मिळवणारच आहे, माझा व्यवसाय मी त्या लेवलला नेणारच आहे, हा जर सदैव पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये रिझल्ट प्रोड्यूस करू शकता. कारण एक लक्षात घ्या, तुमच्या बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही बदलू शकत नाही. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचं काम करत राहणार, त्यांचे त्यांचे लिगल फॉर्मॅलिटीज तुम्हाला कंप्लीट करायला लागणार, कॉम्पिटिशन येतच राहणार आहे, तुमचा कॉम्पिटिटर तुमच्यावर कुरघोडी करायचा प्रयत्न करणार, मिस्चिवस एम्प्लॉई तुम्हाला मिळत राहणार. ह्या सगळ्या याच्यातून तुम्हाला तुमचा बिझनेस मी माझ्या माल पाहिजे त्या लेवलला घेऊन जाणार हा ॲटिट्यूड ठेवावा लागेल मित्रांनो. हा ॲटिट्यूड जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत तुम्ही तो रिझल्ट मिळवू शकणार नाही. बांगला अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलियाची मॅच पाहिली ना, ज्याच्यात ग्लेन मॅक्सवेलनी एका पायावर ते सेंचुरी मारलेली आहे, तो त्याचा ॲटिट्यूड होता त्या दिवशी की मी ही मॅच जिंकू शकतो, मी हे या लेवलला गेल्यानंतर पण खेळू शकतो. नाकावर बॉल लागल्यानंतर सोळाव्या वर्षी सचिन तेंडुलकरचा ॲटिट्यूड होता, मैं खेलेगा, त्यांनी त्याला तेंडुलकर बनवलं. रतन टाटांचा ॲटिट्यूड आहे मित्रांनो की एवढा सगळं त्यांच्यावर म्हणजे कोरस स्टील घेतलं त्यांनी, त्याच्यानंतर जॅगवार ॲक्वायर केलं, नॅनो लॉन्च केली, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा ॲटिट्यूड आहे की I will do it. Ambani's, त्याच्यानंतर हे सगळे अदा अदानीज, हे सगळे जे आहेत यांचा ॲटिट्यूड चेक करा मित्रांनो. They are not stopped by anything. आपल्याला चेक करावं लागेल की मला माझा बिझनेस जर त्या लेवलला न्यायचा असेल तर मला ॲटिट्यूड काय ठेवावं लागेल. You need to be very positive about. तुम्हाला शंभर कोटीचा बिझनेस करायचा आहे तर त्या लेवलचा ॲटिट्यूड डेव्हलप करा. पाचशे कोटीचा बिझनेस डेव्हलप करायचा त्या लेवलचा ॲटिट्यूड डेव्हलप करा. अन्यथा ते पॉसिबल नाही मित्रांनो. उतार चढाव येत राहणार आहेत. त्यामुळे एक लहान मुलांकडून ही शिकण्याची गरज आहे. लहान मुलं नेहमी सकारात्मक असतात, ते कधीच निगेटिव्हली विचार करत नाही. तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये हा सकारात्मक ॲटिट्यूड आणायला सुरुवात करा, रिझल्ट तुम्हाला गॅरंटीड आहे.
मित्रांनो, आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींना फॉरवर्ड करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.